झुंझारची मुलुखगिरी, बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा, प्रकरण 5, भयानक बॉम्ब. झुंजारने रात्र पडताच कामगिरीवर निघण्याचे ठरविले होते. विजयाही त्याच्याबरोबर जाणार होती. त्यामुळे नेताजी स्वयंपाकघरात भोजनाची तयारी करण्यात गढला होता. मीरा वसईजवळील खेड्यात सुखरूप पोहोचली असे अजितने फोन करून त्याला कळविले होते. त्या बातमीने झुंजारपेक्षा विजयला अधिक आनंद झाला होता. सुंदर मीरा झुंजारपासून जितकी दूर राहील तितके बरे असे तिला मनःपूर्वक वाटत होते. भोजन उरकून बाहेर पडण्याची तयारी झाल्यानंतर विजया म्हणाली, आपण काही माहिती नसता तेथे जाणे योग्य होईल काय? आणि तुम्हाला त्या हरकिसनदासाच्या वाड्याचा संशय घेण्यास आधार काय? मी दुपारपासून भोगीलालचे प्रेत दिसले होते त्या जागेच्या आसपासची माहिती मिळवत होतो. झुंजार म्हणाला, तो वाडा प्रेमकुंजाच्या वाटेवरच आणि अवघ्या एक मैलावर आहे. तो वाडा पुरातन असून एखाद्या किल्ल्याप्रमाणे आहे. कारस्थानी मंडळीच्या दृष्टीने ती जागा अगदी सोयीस्कर आहे. म्हणून मला तो एकदा माझ्या नजरेखालून घालावयाचा आहे. झुंजारने आपली मोटार लिफ्टने खाली उतरवून गल्लीत उभी केली होती व आपल्या नेहमीच्या मेकॅनिककडून इंजिनाची साफसफाई व तपासणी करून टाकीत भरपूर पेट्रोल घालण्यास सांगून तो पुन्हा लिफ्टने वर गेला होता. विशेष कामगिरीवर जायचे असल्यामुळे त्याला काही तयारी करावयाची होती. झुंजार महालासमोर दबा धरून बसलेल्या महारुद्राने झुंजारची ती गडबड पाहिली. तो टॅक्सीने धोबी तलाव येथील त्याच्या जागेत जाऊन 5 मिनिटांच्या आत पुन्हा त्याच टॅक्सीने झुंजार महालाकडे परतला तेव्हा त्याच्या अंगावर मेकॅनिकचा पेहराव होता. झुंजारची मोटार अद्याप त्या गल्लीतच उभी आहे हे पाहून त्याला समाधान वाटले. महारुद्र टॅक्सीतून उतरून सरळ झुंजारच्या मोटारीकडे गेला आणि त्याने इंजिनाचे झाकण उघडले. तळमजल्यावर पहारा करणाऱ्या वृद्ध साबाजीने ते पाहिले व त्याने त्वरेने जवळ जाऊन महारुद्राला विचारले, तू मालकांच्या मोटारीचे काय करीत आहेस? महारुद्र महाधूर्त होता. तो न घाबरता साबाजीला म्हणाला, आमच्या कंपनीला तुझ्या मालकांचा फोन आला होता. मला इंजिनावरून नजर फिरवायची आहे. माझे काम मला 5 मिनिटात उरकायचे आहे.
साबाजीचे समाधान होऊन तो आपल्या जागेकडे परतला. झुंजार कधी खाली येईल याचा नेम नाही हे महारुद्राला माहीत असल्यामुळे त्याने अतिशय त्वरेने आपले काम उरकले. तो तसल्या कामात चांगला मुरलेला होता. पण जेव्हा त्याने इंजिनाचे झाकण पुन्हा बंद केले तेव्हा त्याच्या सर्वांगाला दरदरून घाम सुटला होता. तो त्वरेने दूर झाला आणि रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला असलेल्या एका बाकावर बसून सिगरेट ओढू लागला. सुदैवाने त्याला फारशी चांगली संधी मिळाली होती व त्याने तिचा तत्काळ आणि योग्य उपयोग केला होता. महारुद्र हा परदेशी होता, पण त्याला झुंजारची चांगली माहिती होती. तो स्वतःशीच समाधानाने म्हणाला, शेवटी स्वतःला महापराक्रमी समजणाऱ्या झुंजारचा अवतार माझ्या हस्ते समाप्त होणार. खरे म्हटले तर त्याने तेथेच थांबणे शहाणपणाचे नव्हते, पण झुंजारचा शेवट पाहण्यास तो अतिशय उत्सुक होता. 10 मिनिटे निघून गेली. नंतर त्याने झुंजारला त्या मोटारीत बसताना पाहिले. झुंजारने सिगारेट पेटवली. तो मोटार चालविण्याच्या जागेवर अगदी स्तब्ध बसला. नंतर विजया तेथे आली व ती त्याच्या शेजारी बसली. हे तर फारच छान. त्याच्याबरोबर त्याची बायकोही आहे, अत्यानंदाने तो म्हणाला. आता एका दगडात दोन पक्षी ठार होणार. हा खरोखरच महारुद्राचा महान विजय होता. पण झुंजारने मोटार का सुरू केली नाही? झुंजार अगदी हलक्या आवाजात म्हणाला, विजू, तू खाली उतर आणि काहीतरी बरोबर घेण्यास विसरली आहेस अशा प्रकारे झुंजारच्या महालाच्या तळमजल्यावर जाऊन उभी राहा. विजयने क्षणभर त्याच्या चेहऱ्याकडे पाहिले व ती निमूटपणे खाली उतरून काही विसरल्याचे हावभाव करीत घाईघाईने झुंजार महालात शिरली. महारुद्र स्वतःशीच चिडून म्हणाला, बघा, बाई काहीतरी विसरली वाटते. विजया झुंजार महालात अदृश्य होईपर्यंत महारुद्र रागारागाने तिच्याकडे पाहत होता. नंतर त्याने पुन्हा मोटारीकडे नजर वळवली आणि तो वारंवार डोळ्यांवरून हात फिरवू लागला. त्या काही क्षणातच झुंजार अदृश्य झाला होता. महारुद्र त्याला आजूबाजूला शोधित होता आणि अचानक त्याच्या पाठीवर कुणाची तरी थाप बसली. तो इतका दचकला की चांगला 3 फूट उंच उडाला. माझ्या मित्रा, तू इतका दचकलास का? झुंजारने त्याला हसत विचारले. अरे बापरे, महारुद्र म्हणाला. तो झुंजारच्या मोटारीपासून सुमारे 30 फूट दूर होता आणि तेवढे अंतर तोडून झुंजार कधी जवळ आला हे त्याला समजलेही नव्हते.
मित्रा, तुझी पाठ थोपटण्यात माझी चूकच झाली, झुंजार हसून म्हणाला. अचानक धक्का बसल्यामुळे काही माणसे हृदयक्रिया बंद पडून मरण पावली आहेत असा माझा अनुभव आहे. तू मेकॅनिक दिसतोस आणि माझ्या मोटारीचे ब्रेक बिघडले आहेत. तुला पैसे मिळतीलच. झुंजारने बोलताना त्याचा हात पकडला होता. त्याच्या पकडीतून आपला हात सोडविण्याचा प्रयत्न करीत आणि धापा टाकीत महारुद्र म्हणाला, मला तुमचे काम करता येणार नाही. मी फार घाईत आहे. माझा हात सोडा. भल्या माणसा, ब्रेक दुरुस्त करायला तुझ्यासारख्या हुशार माणसाला 2 मिनिटेही लागणार नाहीत, त्याला पुढे खेचीत झुंजार म्हणाला. महारुद्र स्वतःला शक्तिमान समजत होता. पण झुंजारने एखाद्या लहान मुलाप्रमाणे फराफरा ओढीत त्याला त्या मोटारीजवळ नेले. महारुद्र ओरडून म्हणाला, मला जाऊ द्या. अरे, असे काय करतोस? झुंजारने हसत विचारले. तुझ्या चर्येकडे पाहून एखाद्याला वाटेल की तू मोटारीच्या इंजिनात एखादा बॉम्बच दडवून ठेवला आहेस. माझी बोलण्यात जरा चूक झाली होती. ब्रेक बरोबर आहेत, पण इंजिन सुरू करण्याची चावी नीट दिसत नाही. दोस्ता, तूच ही चावी फिरवून पहा. झुंजारने दार उघडून त्याला मोटारीत ढकलले आणि महारुद्र घाबरून म्हणाला, नाही. ठीक आहे, मी तुला चावी फिरवून दाखवतो, झुंजार त्याचा हात धरूनच त्याच्या शेजारी बसून म्हणाला. महारुद्राने घाबरून मोठ्याने किंकाळी फोडण्यास सुरुवात केली. झुंजारचे राई एवढाले तुकडे होऊन ते आकाशात कसे उडतात हे पाहण्यासाठी तो उत्सुक होता. पण झुंजारबरोबर स्वतः मरण्याची त्याची तयारी नव्हती. त्याच्या ओरडण्यामुळे अनेक लोक त्या मोटारीकडे धावले. पण मित्रा, घाबरू नकोस. मला फक्त खात्री करावयाची होती, झुंजार म्हणाला. तू सैतान आहेस. तुला सर्व माहीत आहे, महारुद्र ओरडून म्हणाला.
होय, मला सर्व माहीत आहे. मी अर्धा तास त्यासाठीच तर माझी मोटार बाहेर ठेवली होती. झुंजार म्हणाला. मी तुला झुंजार महालासमोर घुटमळताना पाहिले तेव्हाच तू काही वेगळ्या हेतूने येथे आला आहेस हे ओळखले होते. मूर्खा, तुला पकडण्यासाठीच तर मी हा सापळा लावला होता. मी गेला अर्धा तास काय करीत होतो असे तुला वाटते? वरच्या एका खिडकीतून मी दुर्बिणीने तुझी सारी धावपळ व धडपड पाहत होतो. महारुद्राने आपला उजवा हात झटका मारून सोडविला आणि खिशातले पिस्तूल बाहेर काढले. झुंजार अतिशय सावध होता. त्याने महारुद्राच्या डाव्या कानशिलावर जोराने ठोसा मारून त्याला खाली पाडले आणि खाली पडलेले पिस्तूल त्यावर रुमाल टाकून उचलले आणि ते जपून खिशात ठेवले. विजया आणि साबाजी त्याचवेळी धावत तेथे आली होती. ती काही विचारण्यापूर्वीच झुंजार म्हणाला, तुला मी नंतर सर्व काही सांगेन. तू लिफ्टने आपल्या जागेत परत जा. साबाजी, तू येथे पहारा कर आणि या गाडीच्या आसपासही कोणाला फिरकू देऊ नकोस. मी थोड्याच वेळात परत येतो. झुंजारने पुढे होऊन एक टॅक्सी थांबवली आणि बेशुद्ध महारुद्राचा एक पाय पकडून त्याला फराफरा ओढीत टॅक्सीकडे नेले. नंतर एखादे बोचके उचलावे त्याप्रमाणे त्याला टॅक्सीत फेकून खुशाल एखादे बोचके तुडवावे त्याप्रमाणे तुडवीत आत नेले आणि ड्रायव्हरला CID ऑफिसकडे टॅक्सी नेण्यास सांगितले. CID ऑफिससमोर टॅक्सी उभी राहत असतानाच महारुद्र शुद्धीवर येऊ लागला होता. पण तो अतिशय भांबावला असल्यामुळे झुंजारने त्याला लिफ्टमधून दुसऱ्या मजल्यावर नेले आणि तेथून आनंदरावांच्या खोलीत ओढीतच आणले. तरी त्याने काही गडबड केली नव्हती. झुंजार, हा काय चावटपणा आहे? आनंदराव डोळे वटारीत म्हणाले. आनंदराव, मी तुमच्यावर उपकार करण्यासाठी आलो आहे. हा घ्या तुम्हाला हवा असलेला खुनी आणि हे त्याचे पिस्तूल. खिशातील रुमालात गुंडाळलेले पिस्तूल बाहेर काढीत झुंजार म्हणाला, याच पिस्तुलाने हिरा म्हात्रेचा खून झाला आहे हे तुमचे तज्ज्ञ सहज शोधून काढतील. साहेब, या झुंजारला पकडा. महारुद्र धापा टाकीत म्हणाला, याने मला ठोसा मारून बेशुद्ध केले. आनंदरावांनी झुंजारच्या चर्येकडे एकदाच पाहिले आणि ते आपल्या माणसांना म्हणाले, या माणसाला येथून घेऊन जा आणि नीट बंदोबस्तात ठेवा.
महारुद्राला तेथून बाहेर काढल्यानंतर आनंदराव म्हणाले, काय रे, हा माणूस खुनी आहे आणि त्या पोरीचा याच पिस्तुलाने खून झाला हे तुला कसे समजले? कारण थोड्या वेळापूर्वी याने माझा आणि विजूचा खून करण्याचा प्रयत्न केला आहे. ज्यांनी हिराला मीरा समजून ठार मारले, ज्यांनी भोगीलालचा खून केला, त्यांनीच हा मारेकरी माझ्याकडे पाठविला होता. सकाळच्या वर्तमानपत्रांनी माझे नाव प्रसिद्ध केल्यानंतर ते बदमाश अशी काहीतरी हालचाल करतील अशी माझी अपेक्षा होती. त्यामुळे मी सावध होतो आणि म्हणूनच माझे आणि विजूचे शतखंड तुकडे झाले नाहीत. या माणसाने माझ्या मोटारीत एक बॉम्ब लपविला आहे. तो तेथून काढण्यासाठी चांगल्या तज्ज्ञ माणसांना पाठवण्याची व्यवस्था करा. सामान्यांना ते काम जमणार नाही. तुझ्या मोटारीत बॉम्ब लपविला आहे? झुंजारने त्यांना थोडक्यात माहिती सांगितली. तेव्हा आनंदराव म्हणाले, तू मूर्खाप्रमाणे ती गाडी तेथेच सोडून आलास. बॉम्बचा स्फोट होऊन शेकडो माणसे जखमी होतील ना? नाही, तशी भीती नाही, झुंजार म्हणाला. मोटार चालू केल्याशिवाय स्फोट होणार नाही. मी ती तेथे सोडण्याऐवजी डोक्यावर उचलून तुमच्या ऑफिसात आणायला हवी होती काय? आनंदरावांनी लागलीच फोनवरून कित्येक हुकूम सोडले. नंतर महारुद्राला तेथे आणून ते आश्चर्यदर्शक स्वरात म्हणाले, मोटारीत बॉम्ब लपवून या झुंजाररावांचा खून करण्याच्या प्रयत्नाबद्दल मी तुला अटक करीत आहे. साहेब, मी बाकावर बसून हवा खात होतो. मी कुठल्याही मोटारीजवळ गेलो नाही. माझ्यावर खोटा आळ घेण्यात आला आहे, महारुद्र म्हणाला. आणि पिस्तूल कुठून आणलेस? आनंदरावांनी दरडावणीच्या स्वरात विचारले. ते माझे नाही, महारुद्र म्हणाला. आनंदरावांनी त्याची झडती घेतली. त्याच्या कोटाला पिस्तूल ठेवण्यासाठी एक चोरकप्पा होता. शिवाय काही काडतुसे व इतरही काही विशिष्ट प्रकारची हत्यारे त्याच्या खिशात होती. त्यांनी महारुद्राला कोठडीत बंद करण्याची व्यवस्था केली आणि ते झुंजारसह ऑफिसातून बाहेर पडले. त्यांची वाट पाहत दोन मोटारी उभ्या होत्या. एका मोटारीत बॉम्बचा बंदोबस्त करणारे खास तज्ज्ञ होते आणि काही खास पोलीसही होते. ते झुंजार महालाजवळ पोहोचले तेव्हा आनंदरावांनी आधी व्यवस्था केल्यामुळे तेथल्या सर्व वाटा रोखल्या होत्या. झुंजारच्या मोटारीपासून 50 फुटांपर्यंत कुणालाही जाऊ देण्यात येत नव्हते. त्या खास तज्ज्ञांनी झुंजारच्या मोटारीतील इंजिनात बसविलेला बॉम्ब 10 मिनिटात बाहेर काढला व ती मोटार तेथून हलविण्यास काही हरकत नाही असे सांगितले. मुख्य तज्ज्ञ म्हणाले, झुंजारराव, तुम्ही नुसती मोटारीची चावी फिरवली असती तर तुमचे आणि तुमच्या मोटारीचे राई एवढाले तुकडे झाले असते आणि आजूबाजूच्या असलेल्या लोकांचे काय झाले असते? मोटारीपासून सुमारे 20-25 फुटांपर्यंत असलेले सर्व लोक ठार झाले असते. निदान त्यांना भयंकर जखमा तरी झाल्या असत्या. हा सामान्य बॉम्ब नाही. आणखी 5 मिनिटांनी तो बॉम्ब तेथून CID ऑफिसात नेण्याची व्यवस्था झाल्यानंतर आनंदरावांनी आपले मदतनीस परत पाठवले आणि तेथली रहदारी पूर्ववत सुरू झाली. झुंजार आणि आनंदराव मोटारीजवळ उभे होते. तेथे येऊन विजया म्हणाली, मोठा भयंकर प्रसंग टळला म्हणावायचा. तुम्ही ते कसे ओळखलेत? मी माझ्या डोळ्यांचा चांगला उपयोग करीत असतो. त्या माणसाला समोर घुटमळताना पाहताच मला त्याचा संशय आला होता. नंतर मी वरच्या मजल्यावरील खिडकीतून त्याची सर्व करामत पाहिली होती. पण झुंजार, भोगीलालचा खून झाला याला तुझ्या शब्दाशिवाय काही आधार नाही. आम्हाला अद्याप त्याचे प्रेत सापडलेले नाही. आनंदराव म्हणाले, या प्रकरणात कोण आहे हेही समजत नाही. पण त्यांनी मला आणि विजूला अशा भयंकर प्रकारे ठार करण्याचा प्रयत्न केला त्या अर्थी ते उलट्या काळजाचे बदमाश आहेत हे सिद्ध होते. झुंजार म्हणाला, आनंदराव, मी त्यांना शोधून काढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. पण ते कोडे जर तुला माहीत नाही तर तू ते शोधून काढणार कसे? आनंदरावांनी विचारले. ते एक बिकट कोडे आहे खरे, झुंजार म्हणाला, पण तसली कोडी सोडविण्यासाठीच तर अस्मादिकांचा जन्म आहे. आनंदराव, जे माझ्यावर, विशेषतः माझ्या विजूवर हल्ला चढविण्याचा प्रयत्न करतात त्यांना मी नेहमीच योग्य शासन करीत असतो. आता तर कुठे सुरुवात झाली आहे. पुढे ज्या काही गमतीजमती होणार आहेत त्या पाहून तुम्ही थक्क होणार आहात.
प्रकरण 5 भयानक बॉम्ब येथे समाप्त. झुंझारची मुलुखगिरी बाबुराव अर्नाळकर प्रकरण 5 भयानक बॉम्ब येथे समाप्त.